एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं, काय सांगाल?
लोकतांत्रिक व्यवस्थेचा गळा घोटण्याचं काम बी जे पी करते आहे आणि बी जे पी ही लोकशाही न मानणारी पार्टी आहे हे त्याच्यातून स्पष्ट होतं.
या वेळच्या अधिवेशनामध्ये असं म्हटलं जात आहे की महारा जे महारा विदर्भातील जे जनता आहे त्यांच्यासाठी काहीसुद्धा मिळाले नाही, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलं असं बोललं जात आहे विरोधकांतर्फे.
बिलकुल बिलकुल आहे, वास्तविकता आहे. सरकारने मी परवा पण बोललो की पावसाळी अधिवेशनामध्ये ज्या घोषणाबाजी सरकारने केलेली होती शेतकऱ्यांसाठी, कारण की मागच्या अवकाळी पावसाचे पैसे अजूनपर्यंत दिले नाही. पावसाळ्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये कोरडा दुष्काळ पडला, काही ठिकाणी ओला दुष्काळ पडला आणि सरकारने ज्या घोषणा पावसाळी अधिवेशनात केल्या त्या त्याची अंमलबजावणी केली नाही. तेच भाषण उचलून मुख्यमंत्र्यांनी परवा त्या घोषणा केलेल्या आहेत. त्यामुळे हे कसं खोटारडं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं कसं पुसते आहे हे त्याच्यातून स्पष्ट होतं.
विदर्भातील जनतेला अनेक अपेक्षा होत्या अधिवेशनापासून, कारण हे शेवटचं अधिवेशन आहे आणि नंतर निवडणुका आहे.
पॅकेज देऊन जातील, आज घोषणा करतील पॅकेजच्या आणि एकही अंमलबजावणी करणार नाही. विदर्भाला लुटूनच घेऊन जाणार. ही विदर्भातले उद्योग घेऊन चालले गेलेत, गुजरातमध्ये पाठवलेत. त्यामुळे मिहान असेल, कार्गो असेल, या सगळ्या व्यवस्थेबद्दलची चर्चा आम्ही परवा विधानसभेत केली, पण हे सरकार याच्यावर बोलणार नाही.
सभागृहामध्ये आता तुम्ही लोकसभेमध्ये जे घटना घडली त्या संदर्भात बोललेत तर गदारोळ झाला काही वेळात, काय सांगाल?
त्यांना ऐकायचंच नाही ना. इथं पण आपण पाहिलं की अनेक काही कायदेमंडळ आहे, या कायदेमंडळामध्ये अनेक कायदे तयार होतात, त्याच्यामध्ये एकतर्फे सगळे कायदे तयार करण्याचं काम केलं जात आहे. त्यामुळे केंद्रात असो की केंद्रात असो की कुठेही असो, हे बी जे पीला लोकतांत्रिक व्यवस्थाच मान्य नाही हे स्पष्ट होतं.
लोकशाही धोक्यात आहे का देशात?
ए बाबा, बिलकुल देशाची लोकशाही धोक्यात आहे.
लोकशाही धोक्यात आहे का देशात? सर जाऊ द्या एक. तर हे होते काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले. त्यांनी सांगितलं की देशाची लोकशाही धोक्यात आहे. ज्याप्रमाणे लोकशाहीमध्ये बोलण्यात येतं त्याप्रमाणे लोकप्रतिनिधीला बोल बोलू दिलं जात नाही, बोललं तर त्यांच्यावर कारवाई होतो. आपण बघितलं संसदेमध्ये एकशे एक्केचाळीस खासदारांवर कारवाई केली, त्यावर नाना पटोलेंनी हे सांगितलं की देशातील लोकशाही ही धोक्यात आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.